महाभारतात भगवान विष्णूंचा अवतार श्रीकृष्ण यांना अत्यंत चतुर आणि सर्व कलांचे ज्ञान असलेला म्हटले गेले आहे. श्रीकृष्णांनी अनेकदा आपल्या चतुराईचा वापर करून असे कार्य केले जे काहींना छल वाटले. येथे श्रीकृष्णांनी महाभारत युद्धात पांडवांना जिंकण्यासाठी केलेल्या पाच महत्त्वाच्या प्रसंगांचे वर्णन आहे. एक. कर्णाचा दिव्यास्त्र निष्प्रभ करणे. महाभारत युद्धापूर्वी देवराज इंद्राला असे वाटले की कर्णाकडे असलेले कवच आणि कुंडल असल्यास अर्जुन त्याला हरवू शकणार नाही. म्हणून इंद्राने ब्राह्मणाचा वेश घेऊन कर्णाकडून त्याचे कवचकुंडल दान मागितले. दानधर्माने प्रसन्न होऊन इंद्राने कर्णाला एक दिव्यास्त्र दिले, जे एकदाच वापरता येत होते आणि कोणत्याही व्यक्तीला मारू शकत होते. कर्णाने हे दिव्यास्त्र अर्जुनसाठी जपून ठेवले. श्रीकृष्णांना माहीत होते की कर्णाकडे हे अस्त्र असल्यास पांडव कौरवांवर विजय मिळवू शकणार नाही. त्यामुळे त्यांनी भीमाचा पुत्र घटोत्कच युद्धात आणला. घटोत्कचाच्या पराक्रमाने कौरव सैन्यात हाहाकार माजला. कर्णाला घटोत्कचाला मारण्यासाठी आपले दिव्यास्त्र वापरावे लागले. यामुळे कर्णाचा अस्त्र संपुष्टात आला आणि अर्जुनाचे जीवन वाचले. दोन. दुर्योधनाची जांघ दुर्बळ करणे. गांधारीने दुर्योधनाला नग्न अवस्थेत आपल्या समोर बोलावले होते, परंतु श्रीकृष्णांनी त्याला नग्न जाऊ नये असे सांगितले. श्रीकृष्णाच्या सल्ल्यानुसार दुर्योधनाने जांघेवर केळ्याचे पान बांधून गांधारीसमोर हजेरी लावली. गांधारीने आपली दिव्यदृष्टी उघडून दुर्योधनाच्या संपूर्ण शरीराला अभेद्य बनवले, परंतु जांघेचा भाग अभेद्य झाला नाही. युद्धात श्रीकृष्णांनी भीमाला दुर्योधनाच्या जांघेवर प्रहार करण्यास सुचवले. नियम मोडून भीमाने दुर्योधनाच्या जांघेवर प्रहार केला आणि त्याला पराभूत केले. तीन. जयद्रथाचा वध. महाभारताच्या युद्धात जयद्रथामुळे अभिमन्यू चक्रव्यूहात अडकला आणि त्याचा वध झाला. अर्जुनाने प्रतिज्ञा केली की सूर्यास्तापूर्वी जयद्रथाचा वध करेन, अन्यथा स्वतःला अग्नि समाधी देईन. कौरव सैन्य जयद्रथाचे संरक्षण करत होते. जेव्हा अर्जुन जयद्रथाला गाठू शकला नाही, तेव्हा श्रीकृष्णांनी मायेने सूर्य लपवला. सूर्यास्त झाला असे वाटून जयद्रथ समोर आला आणि त्याच क्षणी श्रीकृष्णांनी सूर्य पुन्हा प्रकट केला. अर्जुनाने जयद्रथाचा वध केला. चार. भीष्मांना निष्प्रभ करणे. महाभारताच्या सुरुवातीस भीष्मांनी पांडव सैन्यात मोठ्या प्रमाणावर हानी केली. त्यांना पराभूत करणे कठीण होते. श्रीकृष्णांनी शिखंडीला युद्धात आणले.
शिखंडी पूर्वजन्मी अंबा होती, जी भीष्मांवर सूड घेण्यास उत्सुक होती. शिखंडीला स्त्री मानल्यामुळे भीष्मांनी तिच्यावर शस्त्र उचलले नाही. याचा फायदा घेत अर्जुनाने शिखंडीच्या आडून भीष्मांवर बाणांचा वर्षाव केला आणि त्यांना बाणांच्या शय्येवर नेले. श्रीकृष्णांच्या या चातुर्यामुळे महाभारत युद्ध पांडवांच्या बाजूने संपले.